महानगरपालिकेत झाल्या. माझी एक तळमळ होती की मी त्यांचे जे ट्रस्टी आहेत आणि त्या ट्रस्टीचे मेन मालक जे आहेत सन्माननीय आगा खान, आगा खान हे नाव जगभरामध्ये एक प्रामाणिक नाव आहे, एक मोठं नाव आहे. आणि या मोठं नाव असलेल्या प्रिन्स आली खान हॉस्पिटलमध्ये असा त्यांच्या कामगारांवर अत्याचार का, हा प्रश्न फक्त माझा होता. आणि त्यासाठी गेले एक वर्षापासून मी त्यांना कॉन्टॅक्ट करायचा प्रयत्न केला, परंतु कधी कोण बाहेरगावी आहे, कोण विदेशात आहे, अशी अनेक कारणं दिली गेली. आणि आता 11 नोव्हेंबरला मला त्यांनी वेळ दिली होती. मला पोलिसांची नोटीस आली. आता आम्ही शिवसैनिक आहोत, बाळासाहेबांच्या लेकी आहोत, आम्हाला पोलिसांच्या नोटीस आणि अमुक तमुक हे तर नेहमीचंच आहे. कारण का जोपर्यंत नोटीस येत नाही तोपर्यंत आमच्या पण मुकुटामध्ये तो स्टार लागत नाही. त्यामुळे मी त्याचं स्वागत केलं आणि मी तिकडचे सिनियर पोलिसांना, भायखळा पोलीस सिनियरना मी त्यांना विषय सांगितला, साहेब हा कामगारांचा विषय आहे, उपासमारीचा विषय आहे, त्यातले बरेच लोक न्याय मागता मागता मयत झालेले आहेत, कोण मुंबई सोडून गेलेले आहेत, काही आता माझ्याकडे माझ्या बाजूला सचिन बसलेला, अचानक नाही सांगितल्यानंतर आज तो मुंबईतलं घर सोडून तो कल्याण डोंबिवलीला राहतो, ठाण्यामध्ये रिक्षा चालवतो. आणि कधी कधी मी त्याच्याशी बोलत असताना तो कसं कधीतरी असा वेडसरासारखा बोलतो, तर मी त्याला बोलते तू कमी बोल, कमी बोल, होईल, तुला न्याय मिळेल. आणि स्वाभाविक आहे ह्या सगळ्या गोष्टी होणं हे स्वाभाविक आहे. आणि त्यासाठी आपण दाद मागितले त्यांना, ते दाद मागितल्यानंतर त्यांच्याकडनं एकदम म्हणजे निरुत्तर होते ते. त्यांनी 2-3 लोकं इतर बोलावली होती, ते स्वतः ट्रस्टी मर्चंट सर आणि अमीर अली कोटाडिया हे तिथे उपस्थित होते, परंतु ते निरुत्तर होते. त्यांनी काही माझ्या प्रश्नांची उत्तरं दिली नाहीत. माझ्या ज्या मागण्या आहेत त्या मी त्यांना अगदी खूप नम्रपणे त्यांना दिल्या, म्हणजे शिवसेनेच्या स्टाईलमध्ये दिल्याच नाहीत, त्या नम्रपणे दिल्या. तरीसुद्धा आजपर्यंत अद्ययावत फक्त पोलिसांच्या नोटीसशिवाय मला काहीही मिळालं नाही आहे. अनेकांचे फोन आले, अनेक नेत्यांकडे ते गेले, अनेकांनी सांगितलं की ह्या भानगडीत तुम्ही पडू नका, हे तुम्ही करू नका, येणारी इलेक्शन आहे त्याच्यावर तुमचा परिणाम होईल. इलेक्शन अमुक तमुक, माणूस जगला तर सगळ्या काही गोष्टी होतील ना, पण माणूसच तिथे मेला तर काय इलेक्शन राहणार करणार आणि काय पुढे लोकांपुढे तुम्ही जाणार. त्यामुळे आज सन्माननीय श्रीकांतजी शिंदे यांच्या कानावर टाकून आम्ही सोमवारपासनं उपोषणाला आझाद मैदानच्या इथे बसतोय. जोपर्यंत अशी तर उपासमारी होतेच आहे, त्यांची कामगारांची उपासमारी झालेलीच आहे, आणि जोपर्यंत ह्यांना न्याय मिळत नाही तोपर्यंत आमचं उपोषण हे चालू राहणार आहे. आझाद मैदानवर करणार आहोत. हे आता टोटल जवळजवळ आमच्याकडे 400 कामगार आहेत आणि 400 कामगारांपैकी त्यांचा जो पगार जबरदस्ती कोर्टा थ्रू बँकेत टाकला होता, त्या 400 कामगारांनी त्याला हात लावलेला नाही आहे, घेतलेला नाही आहे. ते सगळे आमच्याबरोबर आहेत. गेल्या वेळेलासुद्धा ज्या वेळेला मी त्यांना निवेदन द्यायला गेले होते त्यावेळेला जिथे जिथे कामं करतात ते छोट्या छोट्या मुलांना वगैरे घेऊन ते लोक आले होते. तर त्याच्यामुळं 400 कामगार आमच्यासोबत आहेत.
मॅडम, सत्तेतला पक्ष असताना देखील तुम्हाला आंदोलन करावं लागतं, यामागचं कारण काय असावं?
साहेब, सत्तेमध्ये आहोत, तुम्ही बरोबर बोललात. मला ह्या प्रश्नाची अगदी आतुरतेने मी वाट बघत होते. सत्ता किंवा शिवसेना, शिवसेनेचं मुळात बाळासाहेबांनी आमच्याकडे बाळकडूच टाकलं आहे की जिथे अन्याय तिथे लाथ मारा, आदेशाची वाट बघू नका. आणि सत्तेत काय हो, सत्तेत आपण सगळेच आहोत, पण त्यावेळेला ज्या वेळेला ह्या लोकांना काढलं गेलं त्यावेळेला सत्ता कोणाची होती, एक वार तुम्ही त्यांनासुद्धा प्रश्न विचारा. त्यावेळेला ज्यांच्या लोकांची सत्ता होती, मी नाव घेणार नाही, ते त्याचं संशोधन तुम्ही करा, त्यांनी कुणी त्याला दाद दिली नाही. ते आता आपल्याकडे आलेत. साहेबांना सांगितल्यावर, हा विषय सांगितल्यावर साहेबांनी सांगितलं की ह्याचा विषय आपण पटकन सोडून टाकूया. सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेबांकडे सुद्धा गेले होती, सगळे टीम गेली होती. साहेबांनी सांगितलं ह्याच्यावर हे करा. विषय असा आहे की तिथे आता पूर्ण इमारत जमीनदोस्त करून बाजूला वक्फ बोर्डची प्रॉपर्टी असूनसुद्धा तिकडे मोठे मोठे 70 माळ्याच्या काहीतरी इमारती होत आहेत. आणि ह्यामध्ये प्रश्न असा आहे की तिकडची जी ट्रस्टी आहे ते थातूर मातूर उत्तर हे सगळ्यांना देतात, ते महानगरपालिकेकडनं किंवा तुमच्या कोर्टाकडनं, कारण त्यांच्याकडे पैसा भरपूर आहे, ते म्हणतील त्याप्रमाणे सुद्धा आता आम्हाला उत्तरं मिळत आहेत. तर एक थोडंसं आमचं फक्त डिस्कनेक्शन झालं, पण साहेबांनी सांगितलेलं आहे, त्यांच्या आदेशानुसारच आम्ही सांगितलं की आपल्याला जिथे अन्याय दिसतो तिथे लात मारायचे, कामगारांना न्याय द्यायचा.
अगर आपकी ये 5 मांगे पूरी नहीं होंगी तो आपका अगला स्टेप क्या होगा?
हम जलत्याग, अन्नत्याग और वहाँ पर हम लोग बैठेंगे मेरे साथ. आणि तीही माझ्या लेटर हेडवर दिली होती, परंतु अजूनही कोणाकडनं मला उत्तर आलं नाही. हां, पोलिसांची नोटीस मात्र मला आली, तुम्ही हे करू नका, ते करू नका. पण ह्या कामगारांचा विषय घेणाऱ्याला तुम्ही का नाही, म्हणजे मी त्या ट्रस्टीला हेच म्हटलं की कामगार तुमचा होता, तुमच्या घरातला होता, तुम्ही पेशंट सोडून तुमच्या घरातल्या लोकांची पण त्यांनी, एक आमदार आहेत तिकडचे, त्या आमदारांचे 3 महिने वडिलांना, हा माझा सचिन आहे, त्यांनी सगळं त्याचं हगणं मुतणं काढलं आहे, त्याला आंघोळ घालण्यापासून सगळं. मग ह्या कामगारांना जीव नाही आहे का? का त्यांनीसुद्धा असंच मरायला पाहिजे? पण कुठेच आम्हाला त्याचा न्याय मिळवून आम्हाला दिला नाही. आणि कोणी थातूर मातूर येत होते, उत्तरं देत होते, मला पत्र पाठवत होते, हमने ऐसा किया वैसा किया. त्या उत्तराला म्हणजे काहीच अर्थ नाही आहे. आणि आता जमिनीवर आम्ही उतरलो आहे, आता आम्ही सोडणार नाही जोपर्यंत यांना न्याय मिळत नाही, त्या शेवटच्या क्षणापर्यंत त्याच्यासोबत मी आहे.
पुढील भूमिका काय असणार आता?
पुढे सोमवारी सकाळी 9 वाजल्यापासून आम्ही आझाद मैदान येथे उपोषणाला बसतोय. त्याच्यामध्ये अन्नत्याग, पाणीत्याग सगळा करतोय आणि ह्या लोकांना जोपर्यंत असं त्या उपासमारी आहेच त्यांच्यावरती, ती अशी उपासमार आणि मी त्यांच्यासोबत बसते.
किती
जेणेकरून आपल्यासोबत 400 कामगार आहेत.
सगळे आझाद मैदानावर येणार?
सगळे येणार आहेत, सगळे येणार आहेत.
शिवसेनेचे उपनेता आहेत, शिंदे साहेबांबरोबर चर्चा झाली का या संदर्भात?
माझी चर्चा श्रीकांतजी शिंदे साहेबांबरोबर झाली. त्याच्या आधी हे लोक साहेबांना भेटून आले होते ठाण्याला, साहेबांना सांगितलं होतं त्याच्यामध्ये, परंतु काही अडचणींमुळे पुन्हा आपला समन्वय झाला नाही आहे. परंतु मी आल्यानंतर.